नमस्कार मंडळी, सुरुवातीलाच मी Nave Shahar या नवी मुंबईतील वृत्तपत्राला एकतीसाव्या वर्धापन दिनानिमित्त तसेच महाराष्ट्र दिन, कामगार दिन याही अन्य दोन दिनानिमित्त मनापासून शुभेच्छा देतो. तसं पाहिलं तर नवी मुंबईशी माझा शासकीय संबंध आला तो एकोणीसशे ब्याण्णव साली, जेव्हा वाशी रेल्वे स्थानकाचं उद्घाटन तत्कालीन राष्ट्रपती व्ही व्यंकटरमन साहेबांच्या हस्ते झालं आणि खऱ्या अर्थाने नवी मुंबई ही मुंबईशी रेल्वे मार्गाने जोडल्या गेल्यामुळे नवी मुंबईचा झपाट्याने विकास व्हायला लागला आणि नवी मुंबईचं बदलतं स्वरूप, आधुनिक स्वरूप, नवी मुंबईच्या अडीअडचणी, आशा अपेक्षा, इथल्या नागरिकांचं जनजीवन, इथे येणारे सगळे नवीन लोक, नवीन संस्था, नवीन उपक्रम सर्वच नवीन असल्यामुळे या वृत्तपत्राच्या संचालकांनी नावसुद्धा इतकं चपकल घेतलं ते म्हणजे Nave Shahar. आणि Nave Shahar हे नाव घेऊन Nave Shahar हे जे आहे, इथले नागरिक जे आहे, इथल्या समस्या असतील, अडीअडचणी, कला, क्रीडा, साहित्य, संस्कृती, विज्ञान, शासन व्यवस्था, महानगरपालिका, रेल्वे स्थानक, एक ना अनेक घटक जे संबंधित आहे, या सगळ्या घटकांना समानतेने न्याय दिलेला आहे. सर्वांना समान संधी या वृत्तपत्राने दिलेली आहे. या वृत्तपत्राचं एक प्रमुख वैशिष्ट्य मला एक माध्यमकर्मी म्हणून जे जाणवतं ते म्हणजे वृत्तपत्रांकडून आपण तटस्थतेची अपेक्षा करतो, वृत्तपत्राकडून आपण विश्वासार्हतेची अपेक्षा करतो. तर ही तटस्थता, ही विश्वासार्हता आजपर्यंत या वृत्तपत्राने पुरेपूरपणे जोपासलेली आहे, तिचं संवर्धन केलेलं आहे आणि एक निपक्ष वृत्तपत्र, एक समतोल वृत्तपत्र अशी प्रतिमा आजतागायत या वृत्तपत्रांनी टिकवलेली आहे. आणि आज आपण माहिती आहे की नवी मुंबई हे भारतातलं सर्वाधिक स्वच्छ सुंदर असलेलं तिसऱ्या क्रमांकाचं शहर आहे. तर या शहराच्या या जडणघडणीत Nave Shahar वृत्तपत्राने पण जे योगदान दिलेलं आहे ते सुद्धा खरोखरच अभिनंदनीय आहे. आणि मला विश्वास आहे की नवी मुंबईचाही जसजसा विकास आणखी होत राहील त्या विकासाला पोषक पूरक अशीच नवे शहरची भूमिका असेल. आणि आज जरी वर्धापन एकतीसावा वर्धापन दिन आहे तर पन्नासावा वर्धापन दिन आणि त्याच्या पुढचे येणारे सुद्धा वर्धापन दिन जास्तीत जास्त जोमाने जोशाने Nave Shahar करत राहील आणि आपली घोड दौड अशीच कायम ठेवेल असा मला विश्वास वाटतो. पुनश्च एकदा Nave Shahar, त्यांचे संचालक, चालक, सर्व सहकारी या सर्वांना आणि वाचक म्हणून आपणा सर्वांना सुद्धा मनपूर्वक शुभेच्छा देतो. धन्यवाद.